सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी. कांदा निर्यात बंदी ही हटवण्यात आली असून नेमक्या अटी व शर्ती काय असणार आहेत, तसेच शेतकऱ्यांसाठी व व्यापाऱ्यांसाठी काय फायदा होणार आहे, ह्या सर्व गोष्टी पुढीलप्रमाणे बघणार आहोत. कांद्यावरील निर्यात बंदी ही आता उठवण्यात आली आहे. 40% निर्यात शुल्क लावून आता निर्यात करता येणार आहे. ऐन निवडणुकीत केंद्राने शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना हा दिलासा दिल्याचं बघायला मिळत आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण कांदा उत्पादकांसाठी बघत आहोत. निर्यात बंदीची बातमी आपण सविस्तर बघूया. खरं म्हणजे गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून कांदा उत्पादक शेतकरी असतील आणि खाजगी व्यापारी असतील त्यांच्यासाठी मोठा संकटाचा विषय ठरला होता. खरं म्हणजे कोट्यवधी रुपयांचं शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्याच सगळ्या निवडणुकीत कांदा निर्यात बंदी हा महत्त्वाचा मुद्दा मानला जात होता. शेतकऱ्यांकडून मोठा रोष व्यक्त केला जात होता आणि अशा सर्व परिस्थितीत आता केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यातबंदी उठवलेली आहे. डिसेंबर महिन्यात लागू केलेली कांदा निर्यात बंदी ही शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी संकटाची मानली जात होती आणि अशा परिस्थितीत आता 40% निर्यात शुल्क लावून ही कांदा निर्यात करता येणार आहे. त्यामुळे हा मोठा दिलासा शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना असणार आहे. 550 MEP त्यासाठीचा निर्बंध असणार आहे. त्यामुळे एकूणच शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. बाजारामध्ये उन्हाळा कांदा हा येत आहे आणि त्या उन्हाळा कांद्याला साधारणपणे 1000 ते 1500 रुपये भाव मिळत आहे. मात्र आता ही निर्यात बंदी उठवल्यामुळे साधारणपणे 3000 ते 3500पर्यंत भाव जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येणार आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा देण्यात आला आहे.